गजानन तौरचा मुख्य मारेकरी टायगर शेराच्या जालना पोलिसांनी मुसके आवडल्या आहेत आरोपी टायगर शेरा पोलिसांनी अमृतसर येथून ताब्यात घेतले असून त्याला जालना व सत्र जिल्हा व सत्र न्यायालयाने दहा एप्रिलपर्यंत पोलीस कोठडी सुनावली आहे जालना येथील मंठा चौफुली भागात अकरा डिसेंबर रोजी भरदिवसा गजानन तौर याची गोळ्या झाडून निर्गुण हत्या करण्यात आली होती या हत्याकांडामुळे जिल्ह्यात खळबळ उडाली होती या प्रकरणात यापूर्वी तीन आरोपींना जेरबंद करण्यात आले असून ते सध्या कारागृहात आहेत मात्र या गुन्ह्यातील मुख्य सूत्रधार शार्प शूटर गुरुजित सिंग लोभाना उर्फ टायगर शेरा हा गेल्या चार महिन्यापासून फरार होता त्याला जेरबंद करण्यासाठी स्थानिक गुन्हे शाखा आणि तालुका जालना पोलीस पोलिसांची वेगवेगळी पथके तैनात करण्यात आली होती मात्र टायगर यास पकडण्यासाठी यश येत नव्हते दरम्यान पंजाब पोलिसांना भारत पाकिस्तान सीमेवर टायगर यास पकडण्यात यश आले आहे त्यावेळी त्याच्या जवळ काही शस्त्रे आढळून आली आहेत पंजाब पोलिसांनी टायगर शेरा याला अवैध शस्त्र बाळगल्या प्रकरणी अटक केली होती त्याची काल पोलिस कोठडी संपल्यानंतर जालन्यातून जा दोन पथकांनी त्याला ताब्यात घेतली आहे पोलिसांनी आरोपी टाइगर शेरा ताब्यात घेऊन आज जालना येथील जिल्हा व सत्र न्यायालयात हजर केले असता न्यायालयाने त्याला दहा एप्रिल पर्यंत पोलीस कोठडी सुनावली आहे सदर आरोपी विरुद्ध एकूण नऊ गुन्हे दाखल आहेत त्यापैकी पाच गुन्हे नांदेड जिल्ह्यात तर एक गुन्हा अमृतसर आणि तीन गुन्हे जालना जिल्ह्यातील घनसावंगी आणि सेवली येथे दाखल आहेत सदरची कारवाई पोलीस अधीक्षक अजय कुमार बनसल, अपर पोलीस अधीक्षक आयुष नोपाणी उपविभागीय अधिकारी जालना श्री अनंत कुलकर्णी यांच्या मार्गदर्शनाखाली श्री रामेश्वर खनाळ पोलीस निरीक्षक स्थानिक गुन्हे शाखा जालना श्री एस आर गुणवने पोलीस निरीक्षक तालुका जालना विशेष पथकातील अधिकारी व कर्मचाऱ्यांनी केली आहे तसेच पोलीस अधीक्षक जालना अजय कुमार बन्सर अप्पर पोलीस अधीक्षक जालना आयुष नोपाणी यांनी पदभार स्वीकारला असून

देविदास पवार आरोपी त्याच्यामध्ये अजून फरार होता त्या केसमध्ये आपण इतर आरोपी केले होते आणि पोका पण त्याच्यामध्ये लावलेला आहे जेवाय एस पी पोलिसांनी सर त्याची तपास करत आहे आणि पण जवळपास शंभर पैसे जास्त दिवस झाले मुख्य आरोपी त्याच्यामध्ये फरार होता ते पोलिसासाठी एक मोठा चॅलेंज होता त्यासाठी आम्ही बऱ्याच प्रदेश होता ऍडिशनल एस पी नवाणी साहेब स्वतः डेली त्याच्यात फॉलो करत होते किंवा एस पी तुलनी असो ते एन सी पी घो गे असो सगळे त्याच्यामध्ये फॉलो करत होते पण बराच तो शांती रस्त्यामुळे चकमा देत होता त्याच्यामध्ये आम्ही वेगवेगळी टीम करून महाराष्ट्रामध्ये बऱ्याच ठिकाणी आजूबाजूचे जिल्हे आपले संभाजीनगर नांदेड जिल्ह्यामध्ये शोध घेतला इव्हन कर्नाटक आणि पंजाब पर्यंत पण शोध घेतला त्याचे जो काही मित्र नातेवाईक सर्वांची प्रॉपर चौकशी करून तपास करून त्याच्यामध्ये ब्रेक थ्रू आम्हाला तीन चार दिवसामध्ये प्राप्त झाला आणि अमृतसरमध्ये ते होण्याची आणि एका आर्म्स एक्सचा म्हणजे अवैध आर्म्स त्याच्याकडे सापडले होते अमृतसरमध्ये म्हणून अमृतसरमध्ये तो अटक झालेला आहे तीन चार दिवस अगोदर अशी माहिती आम्हाला प्राप्त झाली पण अमृतसरचा त्यावेळी आम्ही रिपोर्ट बघितला की आमच्या पत्ला नावाचा व्यक्ती कुठे सापडला नाही कारण त्यांनी ज्यावेळी नंतर चौकशी केली तर तिकडे खोटा नाव सांगून तो राहत होता आणि त्या खोटा नाव वरूनच तो झाला होता तर तिकडचे आमची टीम पाठवून तिकडे जे पोलीस स्टेशन जेलमध्ये जाऊन खात्री केल्यानंतर खोटं विचारायचा आधारे हाच तो व्यक्ती आहे की कन्फर्म झाला त्याच्यानंतर त्याला माननीय कोर्टातून प्रोडक्शन वॉर्ट घेऊन त्याला ताब्यामध्ये घेऊन परवानगी दादामध्ये घेतला त्याला आणि काल संध्याकाळी रात्री उशिरा तो, तो जालनामध्ये दे पोहोचलेला आहे आणि त्याला निश्चित अटक केला आहे आज सकाळी माननीय कोर्टासमोर त्याला प्रोड्यूस करून आठ तारीखपर्यंत पर्यंत पोलीस कस्टडी घेत घेतलेली आहे आता पुढचा फोन तपास पोलीस त्याच्याकडून करत आहे जैसे का है कई अजू बोलते जो का महती है तो सग सोने काम आता हमें करता थैंक यू